Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुका सध्या बिटकॉइन, शेअर मार्केट आणि सट्टा बाजारमुळे संपूर्ण भारतात माहीत झाला असून आता पुन्हा एकदा भाणामतीसारखे प्रकरण उघड झालं आहे. जुन्नर तालुक्यातील पूर्व भागातील गुळुंचवाडी येथील स्मशानभूमीत एका अज्ञात व्यक्तीनं गावातील लोकांच्या नावाच्या चिठ्ठ्या लिहून ठेवत त्यात कोणत्या तरी वनस्पतीचं लाकूड बांधून त्या कागदाच्या चिठ्ठ्यांची पुडी बांधून ठेवून स्मशानभूमीत ठेवले. त्या चिठ्ठ्यांवर नावे लिहून भाणामतीसारखे अघोरी प्रकार करत आहेत. हा सर्व प्रकार ग्रामस्थांनी वठणीस आणलाय. या सर्व प्रकारामुळे गुळुंचवाडी गावातील आणि पंचक्रोशीतील महिला आणि ग्रामस्थ भयभीत झाले असून अशा अघोरी प्रकारांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे, असे गुळुंचवाडी गावातील ग्रामस्थ म्हणतायत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, गुळुंचवाडी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.